नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. आज मॅन्स डे आहे, तर बघूया कंपनीने आमच्या डेस्कवर काय ठेवलं आहे आज मॅन्स डेच्या दिवशी. कारण का आमची कंपनी मॅन्स डेला काय ना काय ठेवतेच, तर ह्या वेळेला बघूया काय ठेवलं आहे. चला तर.
मी नॉर्मल ट्रेनला चढणार होतो, पण इकडे वलसाड आले, ती डायरेक्ट मला मुंबई सेंट्रलला नेईल, त्यामुळे मी ह्या प्लॅटफॉर्मला आलो. बघूया मला चढायला जागा भेटते का.
मला वाटलेलं मी वलसाडने डायरेक्ट जाईन मुंबई सेंट्रलपर्यंत, पण नाही, खूप गर्दी होती, त्यामुळे मी परत चाललो आहे नॉर्मल ट्रेन पकडायला. थोडा लेट होईल पण ठीक आहे, वलसाडने जाण्यापेक्षा नॉर्मल ट्रेनच बरी आहे, कारण का वलसाड आधीच भरून आली होती.
मी आता ट्रेनमध्ये बसलो आहे, पण ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे, म्हणजे मला प्रॉपर उभं राहायला पण जागा नाही आहे. मी तुम्हाला गर्दी दाखवतो किती गर्दी आहे ती, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे ट्रेनला. फायनल मला बँड्राला बसायला भेटला आणि माझ्या बॅगेमध्ये बिस्किट आहे, ते खातो आता, खूप भूक लागली आहे.
नमस्कार मंडळी, आज मॅन्स डे आहे ना, तर सगळ्यांच्या डेस्कवर आमच्या कंपनीने चॉकलेट ठेवले आहेत. बघू शकता तुम्ही, ह्यांचं चॉकलेट खाऊन झालं आहे.
सगळ्यांच्या डेस्कवर चॉकलेट ठेवलेत कंपनीने. तर मी आता जातो चहा प्यायला, चला तर.
भाई चाय दे दो. और
चहा तर घेऊन झाली, आता चॉकलेट खाऊया, कारण का परत मग कॉफीचा टाईम होईल, मग चॉकलेट खायला टाईम नाही मिळणार, तर आताच खाऊन घेतो चॉकलेट. तर मी आता कॉफी घ्यायला आलो खाली, कॉफी घेतो आणि जातो वरती. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही ऑफिसमध्ये दिवसातून किती वेळा कॉफी पिता.
आता जेवण झालंय, आता जरा वॉकला चाललोय मी आणि माझे फ्रेंड. एक फोनवरती बिझी आहे आणि एक आहे माझ्या बाजूला. हाय कर. हाय. फ्रेंड आहे असं सांगायला लागतं त्याला, हाय कर म्हणून. आणि आतमध्ये बसून सुद्धा खूप थंडी लागत होती, त्यामुळे म्हटलं बाहेर जाऊन येऊया. तर आता आम्ही आलोय बाहेर, बघू शकता.
माझे फ्रेंड्स आलेत सोबत, ते पुढे चालत आहेत दोघं. आज Men's Day आहे ना, तर आमच्यासाठी केक मागवलाय, बघू शकता.
तर मंडळी, हॅपी Men's Day. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही पण सेलिब्रेट केलात का तुमच्या ऑफिसमध्ये Men's Day? तुम्ही बघू शकता किती हॅपीनेस आहे यांच्या चेहऱ्यावर. ऑफिसमध्ये जेवढ्या मॅम आहेत ना, त्या सगळ्यांनी हा आमच्यासाठी केक मागवला आज Men's Day आहे म्हणून. मी तुम्हाला दाखवतो केक आणि हे बघा.
आता 8 वाजलेत, पण काम काही संपत नाही आहे. त्यात परत काल पण लीववरती होतो ना, त्यामुळे सगळं संपून जावं लागेल आज. आज घरी जायला 11 होतील मला, त्यामुळे घरी जाऊन जेवण तर नाही करू शकत, पण बाहेरनं जेवण जावं लागेल. का जेवण वगैरे करेपर्यंत 12 वाजतील. परत झोपेपर्यंत 1 वाजला, मग परत 6 वाजता उठून यावं लागेल. त्यापेक्षा बाहेरून जेवून जाईन आणि डायरेक्ट झोपेन जाऊन. तर मी आता आलो आहे कंपनीच्या खाली. अजून मी ट्रेन नाही बघितलं विरारसाठी कोणती आहे, कारण का आता तर सगळ्यांचं सुटायचा टाईम झाला, म्हणजे ऑलमोस्ट 6:30ला सगळे सुटतात. पण आता खूप गर्दी भेटणार आहे मला. पण बघूया, जर स्लो ट्रेन असेल विरारसाठी तर स्लो स्लो ट्रेन पकडेन मी. चला भेटूया ट्रेनमध्ये बसल्यावर, मी तुम्हाला दाखवेन जागा भेटते की नाही आज बसायला. मुश्किल वाटतंय. चला तर बाय बाय मंडळी.
ट्रेन आले आता, गर्दी तर नाही वाटत आहे एवढी, बघू शकता. चला बघूया, ट्राय करूया जागा भेटते का बसायला. Bye bye. मला जागा भेटली बसायला, बघू शकता तुम्ही, एवढी काय गर्दी नाही आहे ट्रेनला.
मी आता इथून तरी नाही म्हटलं तरी 10 मिनटं जातील पोचायला. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत. अशाच माझ्या डेली ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much मंडळी for watching my videos. Bye bye.